Close.
Close मार.
close आ रहे हैं. अच्छा लगता है, बाप रे, बहुत सही लगता है.
दूरबीन चाहिए थी, वो गाइड बराबर साथ में लिया था ना, और मजा आएगा.
कट कर.
वो बड़ी दूरबीन चाहिए आपको. ये इससे कुछ समझ में नहीं आता, ऐसा है ना, सब एक जैसे दिखते हैं. ब्लैक ब्लैक वाले दिखते हैं, व्हाइट व्हाइट वाले दिखते हैं.
ब्यूटीफुल.
कहाँ गए थे वो लोग तो?
वो एंड तक वहाँ पे अंदर.
क्या क्या है?
ये पक्षी दिखते हैं.
वो देखो दोनों.
हे शेकाट्या, हे उडतात ना, हे शेकाट्या.
शेकाट्या बारीक असतो एकदम.
ब्लॅक विंग स्टिल्ट.
इधर मछली है क्या ये पानी में?
वो देखो.
हिंदी बोलली तरी चालेल ना, काय अडचण नाही. हिंदी बोल ना.
NASHIK.
Very good. असं थोडा बोलने का, हिंदी बोलने का क्या प्रॉब्लम है?
यहाँ पे आने के बाद क्या क्या दिखा, क्या नहीं, इंफॉर्मेशन क्या मिली?
हाँ, क्या क्या देखा, बर्ड्स कैसा है? हॉस्पिटल आहे ना, बायनाकुलर तुम्ही आणले का तिकडे?
नाही नाही नाही, नाही भेटले आम्हाला.
त्या तिथे झाडावरती एक सिंगल दिसतोय मला, तुम्हाला फोटो दाखवतो मी त्याचा.
लग रहा है.
हा आपल्याकडे साऊथ.
नाही संपले, आता काय बोलायचं मग, बोलायचं.
घार आहे काही.
हा, ती घार आहे आपली, आपली घार आहे. आणि हा तुमचा ते हे काय म्हणतात त्याला, टिटवी. टिटवी काय?
नहीं यार, और ये देख कितने सारे दिख रहे हैं.
वहाँ से खाने के लिए आता.
गंगा भाऊ, झाडावर ते पक्षी राहायचे नाही का ते मोठं?
मैं
RAY
दिखाइएगा.
ये मुरेन आहे इथली मुरेन तिथे समोर बघा.
हाँ, ते
आणि तुम्ही ते सांगितलं स्पून, ते कुठे?
हे काय व्हाईट व्हाईट बघा.
चलो चलो चलो, देखो.
अरे वो देखो.
आ जाओ ना, सब खड़े रहो वहाँ पे, सब आ जाओ. शॉर्ट घेऊन टाकतो.
हाँ, अच्छा दिखते थे, अच्छे दिखते. लोग आ रहे हैं.
हाँ, अभी आ रहे हैं लोग, हम तो जल्दी आ गए थे.
नहीं जा रहे फिर पक्षी ऐसे ही है तो पक्षी है, उड़ नहीं रहे, उड़ के वहां से वहां तक जा रहे हैं.
नहीं ना, जो मेन मेन होते हैं ना, वो उन्होंने जो बताया ऑफिस वगैरह.
स्पॉट बिल्डर ते पुढे दोन झाले ना, त्याला हळदी कुंकू म्हणतात मराठीत.
नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्यामध्ये यावेळेस मोठ्या प्रमाणात पक्षी आलेले, साधारणतः 2100 पक्षी आलेले.
हो.
त्याच्यामधल्या पक्षाचे नावं सांग.
हां, टाकतो लगेच.
हे पक्षी आलेले आहे आणि या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात पक्षी बघण्यासाठी येतात. पण बाईट झाला का?
नाही, अजून घ्यायचं असेल तर मागून.
काही गरज नाही, झाला का?
झालं, मागून 3 नंबरचा आहे ना.
मॅडमच्या बाईट घ्यायच्या आहे तिथल्या. काय तुम्हाला काय घेणार आम्ही ना?
नाही ना, आम्ही पण नाही गेलो, आम्ही पण इथं आलो. ते खाली आहे ना, ते पण ते लोक येतात तिथून. तिथून आहे ना, जवळ दिसेल एकदम. पुढे आतमध्ये जाता येतं खाली.
किंगफिशर बघ, आपण एवढं बघितलं पण आपल्याला एवढ्या याच्यात किंगफिशर दिसला नाही.
तो होवर करताना आणि सिंगल पण आहे माझ्याकडे.
हां.
हे बघा, थांब बेटा, तुला दाखवतो. हे बघा.
आई ब्युटी.
आउलेट पण दाखवा.
अरे आम्हाला आम्ही नाशिकवरनं आलो आहोत. नांदूर मध्यमेश्वर या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. अतिशय अप्रतिम जागा आहे. निसर्गप्रेमींना तर पहिले इथे यावं अशी माझी इच्छा आहे, कारण आम्ही काल आलो होतो, व्हिजिट देऊन परत रिटर्न जायचा विचार केला होता, पण इथे आल्यावर इथले टेंट्स वगैरे बघितले, स्टेज बघितले, रात्रीचं आम्ही सफारी केली, म्हणजे आतमध्ये एकदम जंगलामध्ये घेऊन गेले ते, तिथे आम्ही बऱ्याच प्रकारचे जनावरं बघितले. आम्ही जेव्हा सकाळी उठल्यानंतर इथे बर्ड पार्कला आलो, that was amazing. म्हणजे आम्ही किंगफिशर बघितले, त्याच्यानंतर बऱ्याच प्रकारचे बरेचसे आम्ही असे बर्ड्स बघितले की आम्ही आजपर्यंत बघितले. सायबेरियन क्रेन्स आले होते सायबेरियावरनं, 7000 किलोमीटर्स ट्रॅव्हल करून ते इथे येतात. तर सायबेरियावरनं 7000 किलोमीटर चालवून ते इथे येतात. आम्ही नाशिकवरनं येऊ नाही शकलो इतके वर्षाचं, आम्हाला म्हणजे दुःख वाटलं, पण इथे आल्यानंतर समाधानही वाटलं की चला हे खरंच बघण्यासारखं आहे, अप्रतिम आहे, एकदा तरी व्हिजिट इथे व्हायलाच पाहिजे असं माझं मत आहे. That's all.
पक्षीतीर्थ म्हणून ओळख असलेल्या नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्यामध्ये यावर्षी आपल्याला खूप साऱ्या प्रमाणात पक्षी बघायला मिळतात. त्यामध्ये जे सायबेरियातून येतात आपल्याला ते कॉमन क्रेन साधारणतः 5 ते 7 हजार संख्येने बघायला मिळतात. तसेच स्पूनबिल, ओपनबिल, पिंटेल, विजयन, गडवाल अशा विविध प्रकारचे पक्षी आहेत. त्यामध्ये साधारणतः बदकांच्या 17-18 जाती, फुलपाखरांच्या 52 प्रकारच्या जाती, 36 प्रकारचे मासे अशा विविधतेने नटलेल्या नांदूर मधमेश्वर अभयारण्यात यावर्षी 18 ते 19 हजार इतक्या प्रमाणात पक्षी आपल्याला बघावयास मिळतात. तरी ह्यावर्षी थंडी उशिरा असल्याने या खूप प्रमाणात पक्षी नक्कीच बघावयास मिळतात.